C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुका ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने प्रगत मराठा समाजास ओबीसीतून प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही त्वरित थांबवा, शिंदे समिती बरखास्त करावी या मागणीसाठी तहसीलदार कवठेमहांकाळ यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. कवठेमहांकाळ मराठा समाजास ओबीसीतून आरक्षणास ओबीसी या समाजाचा तीव्र विरोध आहे. सरकार ओबीसींच्या आरक्षणास धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण देणार असे वारंवार सांगून आणि सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत चर्चा होऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळावे असे ठरले असताना सुद्धा न्यायाधीश शिंदे समितीच्या माध्यमातून सुरुवातीला निजामकालीन, नंतर मराठवाड्यातील आणि पुढे संपूर्ण महाराष्ट्रातील शिंदे समितीद्वारे कुणबी नोंदी शोध सुरू केले. बऱ्याच ठिकाणी खाडाखोड करूनही नोंदी दाखवल्याची उदाहरणे समोर येत आहेत. वंशावळीनुसार या सर्वांना व त्यांचे सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देणे यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार असल्याने ज्या आदेशाने कुणबी नोंद शोध आणि त्यानुसार प्रमाणपत्र वितरित करणे सुरू आहे तो आदेश रद्द करावा. असंवैधानिक व पक्षपाती न्यायाधीश शिंदे समिती त्वरित बरखास्त करावी आणि ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाचा न्याय द्यावा. यावेळी ओबीसी बचाव समितीच्या प्रमुख पदाधिकारी यांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात आपली मते व्यक्त केली. या ओबीसी मोर्चाचे रूपांतर तहसील कार्यालयासमोरील प्रांगणात सभेत रूपांतर झाले. यावेळी ओबीसी बांधवांनी घोषणा देत सरकारचा जाहीर निषेध करत परिसर दणाणून सोडला. यावेळी ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणावर गदा आणण्याचा प्रयत्न केल्यास ओबीसी समाज गप्प बसणार नसल्याचे सांगितले. यावेळी नायब तहसीलदार पवार यांनी निवेदन स्वीकारले. शासन दरबारी आपल्या मागण्या पोहोच करू असेही सांगितले. यावेळी ओबीसी बचाव समितीचे अजितदादा कारंडे, वैभव गुरव, संजय कोळी, प्रदीप वाले, सुभाष खांडेकर, शशिकांत भजबळे, शहाजी दोडमिसे, अजित लाटवडे, सोमनाथ लाटवडे, विजय वास्कर, विठ्ठल सुतार, रमजान भाई मुल्ला, कैलास शिंदे, मोहन खोत, गजानन ओलेकर, मच्छिंद्र हजारे सह असंख्य ओबीसी बांधव उपस्थित होते. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
आरक्षण मागणे हे तुम्हाला जड जाणार आहे. येणाऱ्या काळात तुम्ही आरक्षण कसं मागताय? आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे. अरे काय शासन आहे, लोकशाही आहे का बाप का राज आहे तुम्हाला? हा, अरे ह्याच्यातच पाहिजे. अरे शासन ठरवणार आहे, तुम्हाला ओबीसीतनं द्यायचं, एससीतनं द्यायचं का एसटीतनं द्यायचं, ते मायबाप शासन देत आहे ते ठरवलं ना. आम्हाला ओबीसीतनच पाहिजे. काय रे बाबा, आज आमचा धनगर समाजाचा नगराध्यक्ष बसला, आमचा नगराध्यक्ष धनगर समाजाचा बसला तर बघवला तुम्हाला का? आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष ओबीसी समाजाचा कोण माळाचा झाला म्हणून बघवला? कुठं सरपंच आमचा एससीचा झाला, एसटीचा झाला, एससी झाला, ओबीसी झाला, कुळी झाला, माळी झाला, कोण झाला, ही बघवाला तुम्हाला. आज तुम्हाला का रे ओबीसीतनं पाहिजे? बिहार प्रमाणे तुम्हाला ईडब्ल्यू सी एच जे आरक्षण होतं दहा टक्क्याच्या ठिकाणी तीस टक्के शासन देऊ दे, आम्हाला त्याच्यात बघायचं नाही, आम्हाला तुमच्या आरक्षणात बघायचं नाही. आमच्या आरक्षणाला धक्का लागला मी आज एकच सांगतो, आमच्या आरक्षणाला जर धक्का लागला तर माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही ज्या सवलती द्यायला लागला जी आर काढून, आणि आमच्या मोडीतल्या नोंदीसाठी आम्ही चार चार हजार रुपये देतो कागद उडकायला, आणि तुम्ही त्यांच्या नोंदी उडकण्यासाठी शासनाचे पैसे जावा लागलाय, ते तुमच्या बाचे पैसे नाहीत, आमच्या जनतेचे पैसे आहेत. आणि ह्या ज्या मतदारसंघात महाराष्ट्रात ओबीसी हाच एक निर्णायक मतदार आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही आमच्या सगळ्या सुनाची बुद्धी वापरत असाल तर आमदार पण आमचा आणि खासदार पण आमचा आणि राज्य.
वातावरण होतं आणि चार महिन्यापासून अचानकच काय झालं ते तुम्ही आम्ही सर्वजण बघतोय. बांधवांनो, आपण ओबीसी बांधव म्हणजे आपलं काय लय बरं चाललंय का? जे आता ओबीसी आम्हाला द्या म्हणते त्यांना मला विचारायचं आहे, अरे आमचं लय बरं चाललंय काय म्हणून तुम्ही आमच्या द्यायला लागलाय काय? ते समोरनं जे भरून चाललेली ऊसाची ट्रॉली आहे का नाही, ते आम्ही तोडलाय आणि आम्ही भरलाय. तो चाललाय कारखान्याला, तुमच्या तुमच्या कारखान्याला चाललाय तो, आणि ते आम्ही भरून दिलाय. तुम्ही ते करायला येणार का आमच्याकडे? सत्तर टक्के ओबीसी बांधव ते तोडायचं काम करते, सत्तर टक्के. मग तुम्हाला अचानकच आमच्यात काय यावं असं वाटायला लागलंय? मला या शिंदे फडणवीस पवार सरकारला विनंती करायचा आहे, तुम्ही जर आमच्या ओबीसी मध्ये त्यांना स्थान द्याल तर तुम्ही तुमच्या ताटामध्ये माती कालवून घेण्याचं काम कराल. एक देना ठेवा, हा ओबीसी समाज गेले चार महिने झाले पाहतोय. या राज्याचे नेते छगन भुजबळ असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, महादेवराव जानकर असतील, यांनी हा लढा उभा केलेला आहे. आणि याची आता या पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात व्हायला लागलेली आहे. अजून निवडणुका लांब आहेत, तोपर्यंतच तुम्ही आवरा. आम्हाला या देशामध्ये, हा आपला देश विविध जाती धर्मानं नटलेला आहे. या देशामध्ये आम्हाला कुणाला आरक्षण द्या आणि कुणाला देऊ नका म्हणायचा आम्हाला अधिकार नाही. तो अधिकार तुमचा आहे, तो तुम्ही तुमच्या पातळीवर घ्या. आम्ही कुणाला द्या सुद्धा म्हणणार नाही, परंतु आमचं आहे ते काय घेऊ नका. आम्ही तुम्हाला मागितलंय का काय? आम्हाला आरक्षण मिळून किती वर्ष झाले, आमची किती प्रगती आहे दाखवा बघू. आज या बाजारपेठेचं उदाहरण घ्या, किती बाजारपेठेत आमची लोक आहेत. आमची लोक रस्त्यावर आहेत, रस्त्यावर फळं विकते, मासं विकते, सलून बांधव आमची तुमची सेवा करते. आज तुमच्या घरात जर बायका कामगार कोण असतील तर ते आमचे आहेत. तुमची धुणं भांडी धुयाला आमचे आहेत. तुमची लेकरं बाळं म्हणताय ना, ती लेकरं बाळं सांभाळायला आमच्या महिला भगिनी आहेत. आणि तुम्ही आम्हाला आमच्यात यायला लागलाय म्हणजे आम्ही जायचं कुठं? आम्हाला रस्त्यावरनं फिरणं मुश्किल होईल.
म्हणून माझी या सरकारला विनंती आहे, अजिबात आमच्या या ओबीसी मध्ये कुणालाही घेण्याचं का पाप तुम्ही करू नका. आज मला सांगा, सत्तर टक्के लोक आमची ऊस तोडायला जाते, रस्त्यावर भटकंती करते. आज O B C other backward caste backward आहे आम्ही, आम्ही बॅकवर्ड आहे, तुम्ही पण बॅकवर्ड व्हायला लागलाय काय? तुम्ही उच्च आहे, तुम्ही आम्हाला बॅकवर्ड म्हणून हिनवताय आणि तुम्ही आमच्यात यायला लागलाय. अजिबात येण्याचा काय प्रयोग करू नका. आणि तसा जर काय प्रयोग व्हायला लागला तर आम्ही ते तुम्हाला सहजासहजी होऊ देणार नाही. येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या जे सरकारमध्ये लोक आहेत त्यांचं टोलवाटोलवीचं काम चालू आहे, परंतु तसं काय होऊन जर काय प्रकार झाला तर आम्ही ओबीसी तुम्हाला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि कोरे सरांनी जे आता जी परिस्थिती मांडली ही परिस्थिती शंभर टक्के सत्य मांडली आपल्या ओबीसी बांधवांची. ओबीसी बांधवांच्यात पण ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. राज्यात देशात काय चाललंय याच्यावर लक्ष पाहिजे. अरे आपल्या प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, काय चाललंय थोडस कमी मिळवा, एक दिवस काम करू नका, पण अशा कामाला तुम्ही आलं पाहिजे. कारण हे जर आता नाही आला तर भविष्यात तुम्हाला जगणं सुद्धा मुश्किल होईल. ओबीसी बांधवांना लक्षात ठेवायचं आहे. माझ्यासारख्याला वाटत असेल मी लय मिळवलंय, माझ्याकडे शेती आहे, माझ्याकडे सोनं आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माती मोल व्हायला मागला दिवस यायला वेळ लागणार नाही. एवढं या ठिकाणी लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. काय आपली प्रगती झाली हो? कधी झाली प्रगती आपली? पंधरा वीस वर्षात झालेली प्रगती तुम्हाला लय वाटते काय? ह्याच प्रगती तुमची माती मोल व्हायला पाच वर्ष लागतील, एवढं लक्षात ठेवा. किती आहेत ओबीसी मध्ये जाती आणि आल्या तर काय अवस्था होईल? पण आपल्या मनामध्ये एक भीती आहे, काय करायला पुढे जावं तर कोण तर काय तर करतंय का? अरे आपल्या हक्काचं मागायला आपल्याला काय अडचण आहे? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. कशात भागीदारी आपली? कारखान्यात आहे, आमदारकीमध्ये आहे, मंत्रिमंडळात आहे, मुख्यमंत्री झालाय, कशात भागीदारी आहे आपली? आपली भागीदारी आहे ऊस तोडायला, बेरोजगारीमध्ये. का बेरोजगारी आली याचा सगळ्यांनी आपला आपण विचार केला पाहिजे. बांधवांनो, या राज्यामध्ये चोपन्न टक्के आपण आहे, अभ्यास पाहिजे आपल्याला सुद्धा. वीस टक्के दलित बांधव आहेत आपले, तीन टक्के ब्राह्मण आहेत, ख्रिश्चन आहेत, राहिले कोण? सहा कोटी आम्ही तुम्ही कुठं आहे? तुम्ही आम्ही सगळ्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला गेला पाहिजे. आपल्या या राज्यामध्ये काय चाललंय यावर लक्ष ठेवलं पाहिजे बारकाईनं. नुसतंच आपल्यात आपलंच भांडत बसायचं नाही. उठला का सुटला आपल्या शेजारच्याला बाहेर कशाला आपल्यात आपलं बोलतोय? भांडायच्या ठिकाणी भांड ना, भांडायच्या ठिकाणी भिवून जात नाही. कोण मारतय तुला तिथं? आपल्या हक्काचं मागायला जायचं आहे ना, त्या ठिकाणी कशाची भीती आल्या तुला?
त्यामुळे घरातनं उठून आपण याच कामाला लागलं पाहिजे. आज आपण प्रमुखांची या ठिकाणी निवेदन देण्याच्या कार्यक्रमासाठी बोलवलंय. यात पुढे आपल्याला फार मोठा लढा उभा करायचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी या पुढे ताकदीनं आलं पाहिजे. आता यानंतर कलेक्टर ऑफिसला आम्ही जाणार आहे. कुणाला शक्य आहे त्यांनी कलेक्टर ऑफिसला या निवेदन द्यायसाठी, नाही त्यांनी घरी जावं. आपण परत परत जर कोणी कुठल्या अशा वेळी हाक मारली तर तुम्ही सगळं सोडून ताकदीनं आला पाहिजे. त्यानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही निवेदन देणार आहे. त्यानंतर माधवनगर गेस्ट हाऊसला आपल्या सगळ्या जिल्ह्यातील प्रमुखांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत ठरेल ते आता यापुढची दिशा असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी त्याकडे लक्ष देऊन राहायचं आहे आणि यापुढं जिथं जिथं हाक मारली जाईल तिथं तिथं आपण जायचं आहे. कारण आपण कुणावर अन्याय करणारे आपली अवलाद नाही. एक ध्यानात ठेवा, आपण रस्त्यानं जर चाललो तर वाकडे वाट कुठं करत नाही. अन्याय करणारे अवलाद कोण आहे तुम्हाला आम्हाला माहित आहे. त्यामुळे आपण अन्याय सहन करायचा नाही. कुणी अन्याय केला तर आपण सहन करायचा नाही. आणि अन्याय कुणावर तर मुळात करणारे आपली अवलादच नाही. पण अन्याय का सहन करायचा? अन्याय कधीही सहन करायचा नाही. अन्याय जो सहन करतो तोच खरा गुन्हेगार असतो. त्यामुळे यापुढे अन्याय कुणीही सहन करायचा नाही. आणि यापुढे आपल्याला ओबीसीची ताकद आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात फार मोठ्या प्रमाणात दाखवून द्यायची आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.